श्रोते हो नमस्कार. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि त्यामध्ये गुरुवार, आज गुरुवार आलेला आहे. तर सर्वांचा प्रश्न आहे की शेवटचा गुरुवार कुठला आहे? तर मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार हा अकरा जानेवारी रोजी आहे. अकरा जानेवारीला बरोबर शेवटचा गुरुवार त्या ठिकाणी येतो. मग त्यावेळेस अमावस्या असली तेव्हा प्रत्येकाच्या मनात शंका आहे की अमावस्या आहे. अमावस्या म्हणजे महिन्याचा शेवटचा दिवस, त्यामुळे गुरुवार हा शेवटचा गुरुवार शेवटचा गुरुवार आज नसून शेवटचा गुरुवार हा अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. त्यामुळे गुरुवारची समाप्ती, मार्गशीर्षातील उपवासाची समाप्ती हे शेवटच्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारीला करावी. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस वार गुरुवार हा मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार आहे. आजचा गुरुवार हा शेवटचा गुरुवार नाही. अकरा जानेवारीला मार्गशीर्षातील पाचवा गुरुवार येतो आणि तोच गुरुवार शेवटचा आहे. पंचांगामध्ये दिलेला आहे, त्यामुळे काही शंका न धरता शेवटचा गुरुवार हा अकरा जानेवारी आहे. अशाच प्रकारच्या धार्मिक माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.